Are you searching for business accounting management software? Here is an explainer video. Please take a look.
A business web and software development company.
नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त सॉफ्टवेअरबद्दल बोलणार आहोत जे व्यवसायामधला सगळा पसारा आवरायला मदत करतं. त्याचं नाव आहे KMS BUSY. हेच आहे ते सॉफ्टवेअर, KMS BUSY. याचं मुख्य काम काय आहे? तर लहान असो वा मोठा, कुठल्याही व्यवसायाचे जे आर्थिक व्यवहार असतात ना, ते सोपे आणि सुटसुटीत करणं. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी व्यवसायात रोजच्या रोज कोणत्या अडचणी येतात ते पाहू. मग या सगळ्यावर KMS BUSY हा एक ऑल इन वन उपाय कसा आहे, त्याची खास वैशिष्ट्ये काय आहेत, टॅक्सचं काम ते कसं सोपं करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपल्या व्यवसायासाठी कसं फायदेशीर ठरू शकतं, हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागापासून. व्यवसाय चालवणं म्हणजे रोजची एक लढाईच असते, नाही का? पाहूया यात नेमक्या कोणत्या अडचणी येतात. अनेकदा व्यावसायिकांना असं वाटतं की आपण बिझनेस नाही वाढवत, फक्त रोजचे प्रश्न सोडवत बसलोय. सगळी धावपळ आणि गोंधळ. मग प्रश्न पडतोच, या सगळ्यावर नियंत्रण मिळवता येईल का? आणि या अडचणी म्हणजे काय? तर बघा, डेटा एका ठिकाणी नसतो, सगळं विखुरलेलं असतं. हाताने काम करताना चुका होतातच. स्टॉक किती आहे, पैसे कुठे अडकलेत याचा हिशोबच लागत नाही. आणि GST बिलिंग आणि टॅक्सचं काम तर विचारायलाच नको, किती किचकट असतं. GST returns बनवणं हे एक मोठं आव्हानच बनतं. याच सगळ्या गोष्टींमुळे व्यवसायाचा वेग मंदावतो. बरं, मग या सगळ्या समस्यांवर उपाय काय? इथेच खरी ओळख होते KMS बिझीची. हे सॉफ्टवेअर एकाच गोष्टीवर भर देतं, रोजच्या गोंधळात अडकून न राहता आपला व्यवसाय अधिक स्मार्ट पद्धतीने चालवा. तर मग KMS BUSY म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक complete GST ERP business accounting software आहे. आता ERP हा शब्द ऐकून गोंधळू नका. याचा सरळ अर्थ आहे व्यवसायाची सगळी महत्त्वाची कामं, म्हणजे खरेदी, विक्री, स्टॉक, हिशेब, टॅक्स, हे सगळं एकाच ठिकाणी, एकाच प्लॅटफॉर्मवर आणणारी सिस्टीम. किती सोपं झालं! चला, आता या सॉफ्टवेअरची काही खास वैशिष्ट्ये पाहूया, ज्यामुळे कामात अचूकता तर येतेच, पण ते खूप सोपंही होतं. सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्मार्ट इन्व्हेंटरी कंट्रोल. म्हणजे अगदी प्रोफेशनलसारखं स्टॉक मॅनेज करता येतं. कच्चा माल आला कुठून, तयार माल गेला कुठे, प्रत्येक वस्तूचा हिशोब ठेवता येतो. अरे वा, आता गोडाऊनमध्ये किती माल शिल्लक आहे हे एका क्लिकवर कळतं. मग स्टॉक कमी पडण्याची किंवा जास्त होण्याची चिंताच नाही. आता पुढचं वैशिष्ट्य तर आणखी जबरदस्त आहे, वस्तूंच्या किमती आणि डिस्काउंट्स ठरवण्याची लवचिकता. म्हणजे कसं, तर वेगवेगळ्या ग्राहकांसाठी वेगवेगळे दर ठरवता येतात. समजा एखाद्या डीलरसाठी वेगळा रेट, रिटेल ग्राहकासाठी वेगळा, किंवा एखाद्या विशिष्ट वस्तूवर डिस्काउंट द्यायचा आहे. हे सगळं अगदी काही मिनिटात सेट करता येतं.
आता आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे टॅक्स. आपल्याला माहिती आहे टॅक्सचं काम किती किचकट असतं. बघूया हे सॉफ्टवेअर ते कसं सोपं करतं. ह्या सॉफ्टवेअरची सगळ्यात मोठी ताकद काय आहे माहीत आहे? हे जगभरातल्या वेगवेगळ्या टॅक्स सिस्टमसाठी सानुकूलित म्हणजे कस्टमाइज केलेलं आहे. म्हणजे भारतातल्या GST असो किंवा दुसऱ्या देशातला वॅट किंवा मग इन्कम टॅक्स, अशा अनेक प्रकारच्या करप्रणाली हे सॉफ्टवेअर अगदी सहज हाताळतं. त्यामुळे व्यवसाय कुठेही असला तरी टॅक्सची डोकेदुखी कमी होते. आणि हे काम होतं कसं? तर फक्त तीन सोप्या स्टेप्समध्ये. पहिलं, GSTनुसार अचूक बिलं आपोआप तयार करा. दुसरं, ई-वे बिल आणि ई इनव्हॉइस थेट सॉफ्टवेअरमधूनच बनवा. आणि तिसरं, एका क्लिकवर GST reports आणि रिटर्न्स तयार करा. बस, किती सोपं झालं. वेळही वाचतो आणि चुकायची शक्यताच नाही. ठीक आहे, हे सगळं ऐकून छान वाटतंय, पण आता मनात प्रश्न येतो की हे सॉफ्टवेअर नक्की कोणत्या व्यवसायांसाठी बनवलं आहे? तर बघा, हे सॉफ्टवेअर मुख्यत्वे तीन प्रकारच्या व्यवसायांसाठी डिझाईन केले आहे. एक म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे उत्पादन करणारे. दुसरं डिस्ट्रीब्युटर, म्हणजे वितरक आणि तिसरं रिटेलर, म्हणजे किरकोळ विक्रेते. प्रत्येक प्रकारच्या व्यवसायाच्या गरजा वेगळ्या असतात आणि त्यानुसार यात खास फीचर्स दिले आहेत. पण एवढंच नाही, याची व्याप्ती खूप मोठी आहे. लोखंड आणि हार्डवेअरच्या दुकानांपासून ते पेंट आणि कीटकनाशकांच्या व्यवसायापर्यंत, मोबाईलची दुकानं, इलेक्ट्रॉनिक्स, सुपरमार्केट्स, शॉपिंग मॉल्स, अगदी कापूस आणि तांदळाच्या गिरण्यांपर्यंत अशा अनेक उद्योगांसाठी हे सॉफ्टवेअर उपयुक्त आहे, कारण प्रत्येकाच्या गरजा लक्षात घेऊन यात बदल करता येतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सॉफ्टवेअरची सेवा आणि सपोर्ट खास करून दक्षिण आशियाई देशांसाठी आहे. म्हणजे भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका ह्या देशांमधील स्थानिक नियम आणि व्यवसायाच्या पद्धती लक्षात घेऊन हे बनवलं आहे. आणि समजा सॉफ्टवेअर वापरूनही GST किंवा इन्कम टॅक्स रिटर्न्स भरताना आणखी मदतीची गरज वाटली तर घाबरायचं कारण नाही. त्यांच्या प्रोफेशनल पार्टनर्स म्हणजे चार्टर्ड अकाउंट्सकडून तज्ज्ञ सेवा घेण्याचा पर्यायसुद्धा उपलब्ध आहे. हे सॉफ्टवेअर आपल्या व्यवसायासाठी कसं काम करेल हे जर प्रत्यक्ष बघायचं असेल तर एक फ्री डेमो नक्की घेऊन पाहता येईल. स्वतः अनुभव घेतल्यावरच खरा फरक कळतो, नाही का? आणि जाता जाता एक विचार करूया. जर व्यवसायातल्या लहान सहान चुका आणि विखुरलेल्या डेटाची चिंताच मिटली तर तोच वेळ आणि तीच ऊर्जा व्यवसायाच्या वाढीसाठी वापरता येईल. मग विचार करा, एक व्यवसाय किती मोठी
Help this video for your business?
Visit our website www.
www.kittysms.com and please like, share, and subscribe.
And please follow, like, share, and subscribe.